Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNewsNetwork.
रूपामध्ये आज या ठिकाणी पुकारण्यात आलं होतं सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि त्याला मार्गदर्शन करण्याकरता सकाळी जवळपास 9:30 9:45 वाजता या राज्यामधील एक दमदार आमदार पडळकर साहेब ते स्वतः या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले आहे आणि त्यांच्या मागणीप्रमाणे इथलच्या आपल्या स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी आपल्या लेखी स्वरूपाचं आश्वासन देखील दिलेलं आहे. पण आज आपण पाहतो की आज हे लेखी स्वरूपाचं आश्वासन इथं आपल्या महसूल प्रशासनाने प्रांत साहेबांनी आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, पण इथं स्थानिक प्राधिकरण हे नगरपालिका आहे आणि आज इथं जरी रास्ता रोको मोर्चा झाला असला, आज आपण जरी कुठेतरी लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं असलं, पण आज या ठिकाणी आम्ही इथं जे प्रशासन आहे त्याला सांगू इच्छितो की आज हा आमच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं इथं जो काही रास्ता रोको झालाय हा कुठेतरी एक लोकशाही मार्गाने झालेला आहे. पण आता जर हे तुम्ही लेखी आश्वासन जर पूर्तता केली नाही, दिलेला शब्द दिलेलं वचन हे जर पाळण्यात आलं नाही तर तुम्हाला सांगतो इथं आम्ही सगळे सकल हिंदू समाजाच्या वतीनं लोकशाही आंदोलन केल्याशिवाय देखील या ठिकाणी राहणार नाही. आणि ज्या ठिकाणी असणारं जिहादी लोकांनी जे काही अतिक्रमण केलंय, मंदिरं जर मोकळी होत नसतील, ज्या अहिल्यादेवी होळकरांनी जिथं जिथं मुघलांनी आपली हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त केली होती त्या त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी त्या मंदिरांचा एक चांगल्या प्रकारे महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील जीर्णोद्धाराचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. आणि त्यांच्या जन्मभूमी असणाऱ्या या ठिकाणी जर असं होत असेल तर एक कदापि आमचा सर्व महाराष्ट्रातील असणारा हिंदू बांधव ते कुठे सहन करणार नाही.